तर उद्या संध्याकाळपर्यंत शपथ घेता येणार असं Ajit Pawar हे म्हणतायत. शपथ घेतली नाही तर परवा सभागृहात येता येणार नाही असं देखील अजितदादांनी म्हटलंय. संख्येनं कमी असलो तरी अस्तित्व दाखवण्याचा प्रयत्न असल्याचं देखील Ajit Pawar म्हणतायत.
काय त्यांनी वक्तव्य करायचं तो त्यांचा त्यांचा अधिकार आहे, पण उद्याचाच दिवस शपथ घेण्याचा आहे. त्यांना उद्या संध्याकाळपर्यंत शपथ घ्यावीच लागेल, तर परवा दिवशी सभागृहामध्ये कामकाजात भाग घेता येईल. ही एक प्रोसिजर आहे आणि बहुतेकांना सगळ्यांना माहिती आहे. परंतु पहिल्याच दिवशी आपण काहीतरी वेगळं करतोय, आम्ही जरी संख्येने कमी असलो तरी आम्ही आमचं अस्तित्व दाखवण्याचा प्रयत्न करतोय, हा केविलवाणी त्यांचा प्रकार चाललेला आहे. याला काही अर्थ नाही, कारण सुरुवातीला हे सगळे आत बसले होते, परंतु नंतर आमच्या आठ दहा लोकांच्या शपथ झाल्यानंतर एकदम अचानक मी शपथ घेऊन असा खाली उतरताना काहींदा विचारलं पण, कारण ते मी उतरताना ते नेमके बाहेर निघालेले होते. म्हणलं काय कुठं चाललंय, ते म्हणले नाही असंच चाललंय.